नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर विरारमध्ये द्वारकाधीश मंदिर सुरू झालं आहे, त्याचा तर व्हिडिओ तुम्हाला दाखवला, पण अजून एक मंदिर सुरू झालं आहे जे की पंचवीस वर्ष आधीच मंदिर होते, पण आता खूप मोठं असं मंदिर सुरू करण्यात आले. कोणते मंदिर ते तुम्हाला समजेल. चला तर आता आपण तिकडेच जाऊया. तर हे बघा, विरार ईस्ट इथे गोपचरपाडा येथे सुरू करण्यात आलेले नवीन मंदिर Shree Nageshwar mandir. हे मंदिर जुनेच होते पंचवीस वर्ष आधीपासून, आता त्याची नवीन उभारणी केली आहे. बघा लाईट वगैरे बघू शकता. कालच दोन दिवस झाले तिकडे कार्यक्रम होता. आता आपण दर्शनाला आलोय सोमवार, कालच सर्व व्यवस्थित कार्यक्रम पार पडलाय. आता आपण दर्शनाला जाणार आहोत या मंदिराला. बघा किती सुंदर असे मंदिर आहे. बघा इथून व्ह्यू बघू शकता नागेश्वर मंदिराचा. आता आपण पुढे जाणार आहोत. तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्ही चालत येऊ शकता. विरार स्टेशनपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे हे मंदिर, सुंदर Shree Nageshwar mandir, जे आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. चला तर आता तुम्हाला जवळून मी दाखवतो मंदिर. या बघा इथे आहेत तब्बल दहा बारा शिड्या चढून तुम्हाला वरती जायचंय. तुम्हाला दाखवतो काल केलेली तयारी वगैरे आहे इथे, कारण कालच इथे कार्यक्रम होता, मोठा भंडारा वगैरे होता. हे बघा इथे हवन वगैरे होते. तर हे सुंदर आहे Shree Nageshwar mandir. हे बघा एकदा व्ह्यू बघून घ्या तुम्ही. इथे बघा हवन वगैरे केला होता. हे बघा सुंदर अशी शंकर देवाची प्रतिमा लावण्यात आली आहे. बाहेरच एंट्रीला वरती लाईट वगैरे केलेली आहे. हे बघा आता आपण टायमावरती चालू आहे, कारण सात वाजता इथे आरती करणार आहेत. आपण त्या टायमावरती आलोय. त्याच्या आधी तुम्हाला पूर्ण मंदिर एकदा दाखवणार आहे मी साईडने. हे बघा सुंदर असे मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. चला आता तुम्हाला आतमध्ये पूर्ण मंदिर दाखवतो. हे बघा खूप मोठा असा मंदिर आहे. आता तुम्हाला दाखवतो प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये असणारा महादेवाचा महानंदी सुंदर असा आहे नंदी. त्याच्यासमोर तुम्ही बघू शकता कासव आहे. बघून घ्या सुंदर असे मंदिर आहे. पूर्ण मार्बल टाईप बनवलेले आहे मंदिर. आता आपण दर्शन करायला जाणार आहोत. हे बघा थोडीफार गर्दी आहे. हे बघा हे सुंदर मंदिर आहे.
हे बघा.
इथे स्टाईल ज्या लावले तिथे शिवलिंगाचा आकार केलेला आहे. बघा तुम्ही बघू शकता सुंदर अशा स्टाईल लावलेल्या आहेत. तिथे तुम्हाला दाखवणार आहे नागेश्वर मंदिराची मूर्ती आहे. बघा सुंदर असा शिवलिंग आहे. हे बघा वरती एक देवी आहे. तर हे सुंदर मंदिर आहे Nageshwar mandir. आणि साईडला बघू शकता केवढा भव्य दिव्य त्रिशूल आहे. पुन्हा एकदा बघा कालच या मंदिराची ओपनिंग झाले. तुम्ही पण आपल्या फॅमिलीला घेऊन नक्की या.
या मंदिरामध्ये दर्शनाला. बघा पुन्हा एकदा बघून घ्या, सुंदर असा शिवलिंग आहे साईडलाच. हे बघा नागदेवता आहेत आणि वरती तुम्ही बघू शकता सुंदर अशी देवीची मूर्ती आहे आणि इकडे त्रिशूल तर हे सजवलेले आहे. बघा गणपती देव आहे डाव्या साईडला आणि उजव्या साईडला हनुमान देवता आहे. हे बघा पाठी एवढा पॅसेज आहे आणि खास आकर्षण मध्ये बघा एवढे भव्य दिव्य असे मंदिर आहे आणि स्टाईल वरती पूर्ण शिवलिंग टाईप शिवलिंग टाईप स्टाईल वरती बनवले आहे. बघू शकता भाविकांची गर्दी. आता आरती वगैरे सुरू होणार आहे, त्याच्या आधी गर्दी बघू शकता, कारण कालच हे मंदिर ओपन झाले आणि खूप कमी लोकांना या मंदिराबद्दल माहिती आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त महाकाल भक्तांना शेअर करा आणि या मंदिरात नक्कीच या दर्शनाला. आता थोड्या टायमाने आरतीची वेळ होणार आहे, त्याच्या आधी बघा एवढी गर्दी आहे. येथीलच लोक आहेत आणि काही काही भाविक आहेत दर्शनासाठी आलेत. तर हे आहे हे बघा आता आरती सुरू होणार आहे, आरतीची तयारी झाली.
बघा, आरती वगैरे झाले. एवढी मोठी जागा आहे, तिथं तुम्ही ध्यान वगैरे करू शकता. हे बघा, इथे ध्यानाला बसले, तसं तुम्ही बसू शकता. खूप सुंदर असे मंदिर आहे, नक्की या मंदिरात या.
चला, फायनली आलो घरी. तर आज आपण गेलो Nageshwar mandir, जे की विरार ईस्ट गोपचरपाडा येथे आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रॉपर ॲड्रेस सांगतो मी. आणि तुम्ही महादेव भक्त असाल तर या मंदिरात नक्की जावा. आणि तुम्ही आलात तर मंदिर कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त महाकाल भक्तांना शेअर करा. आणि असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये.